Rahaupdatenews.
Rajshri Chhatrapati Shahu Maharaj यांच्या जयंती निमित्ताने अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रतिमा पूजन करण्यात येऊन जयंती साजरी करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंती निमित्ताने सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता चाळीसगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रतिमा पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे यांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील प्रतिमेचं पूजन केले. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा जय जयकार केला. यावेळी चाळीसगाव शहर अध्यक्ष नंदकिशोर पाटील यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आपल्या मनोगतात प्रकाश झोत टाकला. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे, महिला जिल्हाध्यक्ष अनिता शिंदे, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, चाळीसगाव शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, शहर उपाध्यक्ष कैलास पाटील, तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, सामाजिक कार्यकर्ते सचिन गुंजाळ, पत्रकार रवी कोष्टी, शहर संघटक किरण जाधव, विजय पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदी अखिल भारतीय मराठा महासंघाचे समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.